सुद्धा इथे हे काम करायला लागलं, कारण काय बाईक जातात पर तू मोठ्या गाड्या जातात नाही, म्हणून आज पेसाध्यक्ष सुद्धा इथं उपस्थित आहे आणि तो सुद्धा मेहनत इथं करून काम करतो. त्यांना दाखवा थोडं, हे बघा एवढी गावातलं माणसं ते लावलेली आहे आणि त्याच्या माध्यमातून हे ते भरणी टाका गेली, कारण काय हे खूप बेकार आहे. मागे केला होता जे सी बी लावून तरी सुद्धा हे पूर आला त्याच्यानी धुवून गेला. पेसाध्यक्ष थोडा दोन शब्द तुम्ही पण मार्गदर्शन करा, हे कसं करतो ते.
ते भरणी केलेली होती पण काय पाऊस आला त्याच्यामुळे परत वाहून नेला, पण इकडे काय लक्ष देत नाही. आता आम्हाला स्वतःला तरी करावं लागतंय असं एका जनतेसाठी.
बघा पेसाध्यक्ष काय म्हणणं आहे, कारण काय येणे जाण्याचा रस्ता नाही. एखादे भरपूरशी शाळेतली मुले जातात, डिलिव्हरी बाई असतात कधी, त्यांना इकडून जायचा रस्ता नाही, म्हणून त्याचा पेसाध्यक्ष तो गावाचा एक निकनी गावचा पेसाध्यक्ष आहे आणि त्यांना जाणीव आहे जनताची, म्हणून त्याच्या माध्यमातून आज सगळे खड्डे बुंजा लागले आहे. कारण काय इथे कोण बघणार नाही, शेवटी आम्हालाच करावं लागेल. आणि म्हणून गावित साहेबांना सुद्धा मी एक विनंती करतो का हे याच्याकडे थोडा लक्ष द्या आणि पाठपुरावा तुम्ही नक्कीच करा.